ओल्ड गोवा येथील फेस्त उत्सवासाठी पदयात्रेने जाणाऱ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ख्रिस्ती बांधवांच्या सेवेसाठी सावंतवाडी येथील सिंधुमित्र सेवा सहयोग प्रतिष्ठान या संस्थेने गेल्या 10 वर्षांपासूनची परंपरा यंदाही कायम राखली. या प्रतिष्ठानने पदयात्रेदरम्यान कोलवाळ येथील चॅपेलमध्ये जिल्ह्यातील सर्व यात्रेकरूंसाठी चहा आणि नाश्त्याची व्यवस्था केली. दरवर्षीप्रमाणे यावेळीही जनजागरण मोहिमेंतर्गत राष्ट्रप्रथम हे अभियान राबविताना सर्व यात्रेकरूंचे राष्ट्रभक्ती आणि देशसेवा याबाबत प्रबोधन करण्यात आले. ओल्ड गोवा येथे दरवर्षी 3 डिसेंबरच्या सेंट फ्रान्सिस झेवियर फेस्त उत्सवासाठी सिंधुदुर्गातील शेकडो ख्रिस्ती बांधव सहभागी होतात. त्यांची पदयात्रा मालवण, ओरोस, सावंतवाडी, मडोरा मार्गे सातार्ड्याला पोहोचून ओल्ड गोव्याला जाते. सिंधुदुर्ग येथील सिंधुमित्र सेवा प्रतिष्ठानतर्फे 2013पासून भल्या पहाटे गोव्यात जाऊन या सर्व यात्रेकरूंच्या चहा, पाणी, नाश्त्याची व्यवस्था करून त्यांचे विविध विषयांवर प्रबोधन केले जाते. यावर्षी या यात्रेत राष्ट्रप्रथम हे जनजागरण अभियान राबविण्यात आले. प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर प्रवीण कुमार ठाकरे यांनी या अभियानाबाबत मार्गदर्शन केले. आपल्यासमोर राष्ट्रप्रथम का असले पाहिजे आणि देशसेवा का करावी याबाबत त्यांनी मार्गदर्शन केले.
ओके.
सिंधुमित्र सेवा सहयोग प्रतिष्ठानद्वारे 2013पासनं जे भाविक ओल्ड गोवा चर्चच्या यात्रेसाठी जात असतात त्यांच्यामध्ये जनजागरण केलं जाते. संपूर्ण सिंधुदुर्गामधनं सर्व भाविक जे आहे या ओल्ड गोव्याच्या यात्रेसाठी जात असतात, त्यांच्यामध्ये विविध जनजागरण आतापर्यंत करण्यात आलेलं आहे. वृक्षारोपण, प्लास्टिक मुक्ती, धरणी जागृती अभियान असे अनेक अभियान आतापर्यंत राबवलेले आहे. यावेळेला आम्ही प्रथमच राष्ट्रप्रथम, नेशन फर्स्ट हे अभियान आम्ही यावेळेला राबवायचं ठरवलं होतं. त्या अनुषंगाने आम्ही राबवलेलं आहे. यामध्ये अनेक जे भाविक आहेत त्यांनी सहभाग घेतला. राष्ट्रप्रथम का असलं पाहिजे, देशसेवा का केली पाहिजे यासंबंधी जनजागृती सगळ्यांमध्ये केलेली आहे आणि जे भाविक तरुण होते त्यांना देशसेवेसाठी सुद्धा प्रोत्साहित करण्यात आलं.
सांगा.
सिंधुमित्र सेवा सहयोग प्रतिष्ठानचे समस्त कार्यकर्ते सर्व अभियानामध्ये, सेवा प्रकल्पामध्ये हिरिरीने सहभाग घेतात. वृक्षारोपण, पर्यावरण जागृती, आरोग्य शिबिरं, मोबाईल मेडिकल युनिट, शिक्षण अभियान, शिक्षण जनजागृती यासारख्या अनेक उपक्रम जे आहे ते सिंधुमित्र प्रतिष्ठानद्वारे राबवण्यात येतात. हे उपक्रम राबवत असताना कार्यकर्त्यांच्या परिश्रमाची परिसीमा असते. याही अभियानासाठी दरवर्षी 1 डिसेंबरला समस्त कार्यकर्ते पहाटे 3 वाजतापासून कार्यरत असतात. 3 वाजतापासून साधारणतः सकाळी 10 वाजेपर्यंत हे समस्त कार्य चालते आणि हे जे कार्य, हे जनजागरण अभियान जे आहे, हे समस्त सिंधुमित्र कार्यकर्त्यांच्या अथक परिश्रमाचं साधन आहे.
यापूर्वी या यात्रेत प्रतिष्ठानतर्फे वृक्ष लागवड, प्लास्टिक मुक्ती, धरणी जागृती, आयुर्वेद याबाबत जनजागृती करण्यात आली आहे. यावेळी पदयात्रेकरूंच्या वतीने इलियास फर्नांडिस, फादर थॉमस फर्नांडिस, बेनी डिसोजा, जोसेफ पॉल यांनी सिंधुमित्र प्रतिष्ठानच्या सामाजिक बांधिलकीचे कौतुक केले.
प्रिय मित्रांनो, आजचा शुभ दिवस आम्हाला दिल्याबद्दल परमेश्वराचे आभार मानतो आणि आमची बंधूंनी जी आमची सेवा केलेली आहे आणि सेवाद्वारे जो देवाचं प्रेम, दया, शांती सर्वांना भेटलेली आहे आणि हीच जी सेवा आहे 13 वर्षापासून ते केलेलं करून आलेलं आहेत आणि पुढेही ते करावी ही आमची प्रार्थना आहे सर्वांसाठी.
गेली 13 वर्षे सिंधू मित्र सेवा जी संस्था आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आमची, ही दर गेली 13 वर्ष जी आमची सेवा करतात पदयात्रेवाल्यांची, जी गोव्यामध्ये येऊन सिंधुदुर्गातून असूनसुद्धा गोव्यामध्ये येऊन जी सेवा करतात ती खरोखरच एवढी सेवा जी देतात आणि खरोखर चांगल्या प्रती सेवा आम्हाला देतात, त्यांचं मी खरोखर आभारी. या संस्थेमध्ये सर्व काम करणारे पदाधिकारी, कर्मचारी, सभासद यांचे मी खरोखर धन्यवाद मागतो.
We, the pilgrims of Sindhudurg, are very happy to say that Sindhu Mitra Seva Sahyog Pratishthan, the leader is Dr. Thakre. He has done his service for the past 13 years. And हम लोग को ऐसे लग रहा है कि सर हमारे हमारे अंदर ही है. हम जब वॉकिंग करके आ रहे थे, हमको डॉक्टर ठाकरे, डॉक्टर ठाकरे करके मेरे को किसी ने बताया था, तो मैं इतना उत्सुक हुआ था उनको मिलने के लिए कि जब हम उनको मिला अभी तो हमारे अंदर जो पेन था वही निकल गया कि ये पर्सन हमारे लिए इतना कर रहा है कि सर ने बताया था कि ये हमारे साथ एक बार वॉकिंग को आए थे, तब उन्होंने ये सब देखा था. और आपके सर्विस हमने वैभववाड़ी में भी देखा हुआ है 10-12 इयर्स पहले. आपका जो एक गाड़ी है जिसमें आप मोबाइल वैन है जो आई चेकिंग के लिए ये किया, तो तब से मेरे अंदर था कि कौन है ये डॉक्टर ठाकरे. तो पिलग्रिम में आज आके मुझे मदर मेरी ने इनको मिलाया, तो बहुत बहुत धन्यवाद आप लोगों के लिए. एंड आपका जो सिंसियरिटी और डेडिकेशन टीम देख के हमारे अंदर और उत्सुक आ रहा है कि हम और लोगों को साथ में लेके आए.
यावेळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर प्रवीण कुमार ठाकरे, सचिव भार्गवराम शिरोडकर, डॉक्टर विशाल पाटील, भगवान रेडकर, आनंद मेस्त्री, संतोष नाईक, विनय वाडकर, दीपक गावकर, नितीन गोंडगिरे, सिद्धेश मणेरीकर उपस्थित होते.